Ramakrishna Hari. Deva Marathi Vlogच्या एका नवीन व्हिडिओमध्ये मित्रांनो आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आमच्या गावाकडचा अ, तुम्ही बघू शकता इकडे डांबर पडलेला आहे रस्त्यावरती आणि त्याच्यानंतर आता माणसं खडी इसकटते ते त्याच्यावर आणि खडीचे लेअर झाल्यानंतर मग तुम्हाला पुढचा रस्ता दाखवणार आहे. त्या पुढच्या रस्त्यालाही डांबर टाकायचं मित्रांनो आपल्याला आणि असंच रस्ता हा सांगोडपर्यंत घेऊन जाण्यात येणार आहे मित्रांनो.
काम इथं कार्यभार कोण काम हजर कोण
मित्रांनो तुम्ही बघू शकता आमच्या मशानभूमीकडून आलेला रस्ता आज त्याच्यावरती डांबर पडलेला आहे. एवढे दिवस मी दाखवलं नाही म्हणजे मित्र कामात बिझी असल्यामुळं अं, तुम्हाला मित्रांनो दाखवू शकलो नाही. मित्रांनो अं, स्मशानभूमीपासून ते पूर्ण खाली रस्त्यापर्यंत आलेला रस्ता आहे. आज यावर डांबर मारलं गेलेलं आहे आणि त्याच्यावरती अं, छोटीवाली खडी इसकटली जाणार आहे. नंतर त्याच्यावरती अजून एक कार्पेट येणार आहे, म्हणजे पूर्णपणे डांबराचं लेअर येणार आहे त्याच्यावर. डांबर आणि खडे मिक्स असते ती लेअर येणार आहे त्याच्यानंतर, म्हणजे हा रस्ता पूर्ण होणार आणि त्याच्यानंतर जे गटरचं काम चालू करणार आहे, ते गटर बांधायला गटर बांधणी गटर पण बांधून घेणार आहेत. लागले लागलेच गटर बांधणी होणार आहे. आणि आता तुम्ही बघू शकता हा रोल आले रोल आलेला इकडं. अं, रोलच्या साहाय्याने खडी दाबली जाते अं, आणि त्याच्यानंतर मग त्याच्यावर पाठीमागच्या साईडनं ही डांबर डांबर टाकण्याची मशीन आहे या साईडला आणि याच्या साहाय्याने डांबर पसरलं जातं रस्त्यावरती. आणि अशा रीतीने आता डांबर टाकलेल्यावर आता वरनं खडीचा अं, मारा करण्यात येणार आहे आणि त्याच्यानंतर एक परत अजून एक त्याच्यावर लेअर येणार आहे अं, डांबराच्या. डांबर आणि खडी मिक्स असते त्याची एक लेअर येणार आहे वरती त्याच्यावर. आता पाठीमागून असं मारत मारत आणले अं, खडी टाकत आले. आता थोडंच राहिलं, थोडं अंतर राहिलेलं आहे. डायरेक्ट ट्रॅक्टरमधनं घेताना डायरेक्टच खडी अं, विस्कट विस्कट खाली येतात. आता हे आल्यानंतर मग परत अं, आणि ती डांबरची गाडी, ही गाडी आहे का नाही, ही गाडी खाली जाणार आहे अं, खायल्या कोपऱ्यावर रामोश यांच्या घरापाशी आणि तिथून मग अं, खडी टाकत वरती येणार आहे मी डांबर मारत मारत. आता मी तिकडे काय जाणार नाही डा- घराकडे त्यांच्या. हॅड! चल बाहेर. आणि अशा रीतीने आता कुत्रं बाहेर हाकलून काढले आणि आता हळूहळू खडी टाकत टाकत खाली येणार आता ते. आणि आता तुम्ही बघू शकता जर ट्रॅक्टर बॅक साईडला आलाय, ट्रॅक्टर आलेल्या बॅक साईडला आता तो खडी तिथे खाली करणार आहे. आणि आता खाली करणार तो खडीचा ट्रॅक्टर तिथे. चिरंजीव आलाय रस्ता बघायला. खडीकरांचं काम जोरात चालू आहे रस्त्याचं आमच्या.
आज आता खाली करायचं चालले आणि हळूहळू हळूहळू खडी खाली करून आता हळूहळू हे रस्त्यावर विस्कट विस्कट देणार इथवर. आणि ते झाल्यानंतर मग खालनं काम कार चालू करायचं आपल्याला. खडी विस्कटायचं चालू केलेलं असतं आता खडी आणून टाकलेलं, आता खडी विस्कटायचं चालू. बाळा त्या साईडला बरा कोणाची ये जा ये जा चालू असते. मधला रस्ता डायरेक्ट इथून करायला जाऊ शकता शॉर्टकटनं गावावरून आमच्या. किती किलोचा असतो काय?
दोनशे किलोच असते.
दोनशे किलोचा. मग चढवताना काय त्रास वगैरे होतो का तुम्हाला?
हो, चढीतून त्रास होतो की.
मग वरती चढवता याच्यावर शिडी आहे का त्याला लावायला?
शिडी आहे, रॅम्प आहे आणि बॅरल कट करायचं, त्याच्यावर चढवायचं आणि गॅस घेऊन गरम करायचं.
हां, आणि मग ते त्याच्यात आत आत गरम करायचं आणि मग ते सोडायचं, बॅरल गरम करायचं.
बॅरल गरम करायचं, बॅरल गरम करून पडायचं खाली.
हम्म, पूर्ण डांबर.
आलं की मग रात्री रातभर तेच करायचं, रात्री बारा वाजेपर्यंत.
हां
आणि रात्री तीन वाजता उठायचं आणि हिटिंग लावायचं.
हां हां, मग हिटिंग तोवर डांबर पूर्णपणे उकळलं पाहिजे.
हो, हिटिंग येते, दोनशे काटा येते हिटिंग, काटा आहे त्याला टेम्परेचर.
हां, किती वर्ष झाले तुम्ही डांबर मारायचं काम करता?
आता आठ वर्ष झालं.
मग काय त्रास वगैरे त्या डांबर मारताना काय होतं का
काय त्रास म्हणजे वारं आलं की अंगावर येते,
अंगावर येते? पूर्ण गरम असते ना ते?
पूर्ण गरम असते.
डंपर पुढं असतो ते. आता हे नाले समोरचे नाले दिसत आहे तुम्हाला, ते नाले बांधून घेतले जाणार आहेत. आणि बांधून घेऊन नाले काय असतं माहिती आहे का मित्रांनो, पावसाळी या ठिकाणी हे पाणी साचलेलं दिसतंय. या ठिकाणी भरपूर असं पाणी साचतं आणि पाणी साचल्यामुळे इथं जेव्हा मी उभा राहिलो ना, इथं रस्ता खराब होतो. म्हणजे तुम्हाला दाखवतो, हे पाणी साचलं या एवढ्या ठिकाणी, एवढ्याच एरियात पाणी पाणी साचून रस्ता खराब होतो. तुम्ही अजून बी बघू शकता रस्त्याची लेवल नाही अजून. इथं मध्ये असा डबरा डबरा पडलाय आणि इकडे ह्या साईडला उभा आहे. आता इथं टेक आहे, आता उभं राहिलं तिथं टेक आहे आणि इथनं पुढे एक डबरा असा पडलेला आहे. तर ते काय होतं माहिती काय, पाणी साचून मग इथं खड्डा होतो मोठा असा. आता त्यांनी काय केले सिस्टीम सांगतो तुम्हाला. इकडून आहे ना हे पाणी सर्व इकडून पाणी या इथं पाईप टाकले. आता तुम्हाला दाखवतो मित्रांनो, तो का तुम्हाला सुपेदवाले पाईप दिसत असेल त्या कोपऱ्यात, त्या ठिकाणी पाईप टाकले. आता इथून पाणी तिथवर चढणार नाही का, तर हे पाणी यायला रिटर्न येत नाही. इथं मोठा खड्डा आहे, दगड मोठा आहे, तो फोडायला लागेल. बुरमाचा मोठा दगड असल्यामुळे फोडायला लागेल. आणि हे थोडी घेऊन चाललेले आहेत रस्त्यासाठी.
अं, खडी न्यायचं चालले आता, मोठीला रस्ता बांधायचा चाललाय, तिकडे चालले खडी खडी घेऊन. म्हणजे फोडायला लागणार. फोडल्यानंतर मग हे पाणी आहे का नाही, हे जे इथं दिसतंय, हे समोर टिंब समोर दिसतंय त्या पानाच्या शेजारी हा तिथं मोठा खडक आहे, तो फोडल्याशिवाय हे इकडलं पाणी इकडेच येणार, इथंच साठणार आहे. मग मी काय म्हणत सरपंचांना, इथं पाईप टाकण्या जागे बदल्या इथं पाईप टाक, या ठिकाणी या ठिकाणी पाईप टाकले असते तिकडचं पाणी बघा, अं, तिकडचं येणारं घाण पाणी त्या ठिकाणी त्या कोपऱ्यातनं सगळं इथं साठलं, इथं आलं असतं आणि इकडं येणारं पाणी इथं आलं असतं इथं, आणि इथूनच डिस्पॅच झालं असतं खाली. पण सरपंचाने आमच्या आमचं काय ऐकलं नाही. आमचा अनुभव मोठा आहे, आम्ही शेळ्या घेऊन जातो, काही पाईप टाकला इकडे, अं, शेळ्या रानात घेऊन जातो, अं, त्यामुळे आम्हाला माहीत आहे कुठं काय केल्यावर काय होतं. पर त्यांना सांगून काय सकट पटलं नाही आमचं. अं, त्यांनी करायचं तेच केलं, नको तिथं पाईप टाकली आणि ती चूक झाली त्यांची पाईप टाकून. आता हा मशानभूमीपर्यंत पूर्णपणे रस्ता झालेला आहे. अजून याच्यावर दुसरी एक लेअर येणार आहे, कार्पेट येणार आहे याच्यावरती. उद्या उद्या किंवा परवा दिवशी मला वाटतं कार्पेट पडेल आणि मग यांचा रस्त्याचं काम पुरं होईल. जर या व्हिडिओला तुम्हाला आवडला असला तर या व्हिडिओला नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा आणि चॅनलवर कोण नवीन असेल त्याने नक्की सबस्क्राईब करा. रामकृष्ण हरी.